महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा क्षेत्र मराठी हृदय सम्राट मनसे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुनील हळदणकर, गुहागर तालुका अध्यक्ष. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदगीर जवळ इनोव्हा गाडी दुभाजकाला धडकली. अपघातात एक जण जागीच ठार तर तिघे जखमी. उदगीर शहराजवळ शासकीय विश्रामगृहाजवळ असलेल्या सीएनजी पेट्रोल पंपाजवळ उदगीर लातूर मार्गावर इनोव्हा कारची दुभाजकाला धडक बसली. यात एक जण ठार तर तिघे जखमी झालेत.
याबाबत अधिक माहिती अशी की उदगीर शहराजवळ उदगीर लातूर मार्गावर इनोव्हा कार भरधाव वेगात दुभाजकाला जाऊन धडकली. यात एक जण जागीच ठार झाला असून तिघे जखमी झाले आहेत. तिघांवर उदगीर येथील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात एवढा भीषण होता की कारचा पूर्णपणे चेंदामेंदा झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
पाठीमागे येऊ लागतो, मला आवाज आला मोठा ब्रेकचा.
हां. हं.
ब्रेकचा आवाज आला का बाबा म्हणून मी गाडी थोडं स्लो घेऊन काचातून बघायला लाव येऊन डिवायडरला धडकलं धडकलं आणि गाडी दोन कोलांट्या खाली आणि माझ्या गाडीला येऊन धडकली.
हं.
येऊन मला डॅश पाठीमागं मला थोडंसं डॅश लागलाय. मला काही झालं नाही. जशी गाडी परिस्थिती आहे ती समोर आहे.
तुमचं नाव?
माझं गाव बोंबळी, ज्ञानेश्वर रामराव सगर.
नाव?